नमस्कार मंडळी, तुम्ही पण त्यातलेच आहात का ज्यांना आईच्या हातची एखादी रेसिपी त्याच पद्धतीने बनवायला आवडते? तर मी आज तुम्हाला वाम माशाचं फ्राय दाखवणार आहे, ते पण आईच्या पद्धतीने. या ठिकाणी मी अर्धा किलो वाम माशाचे तुकडे घेतलेले आहेत, ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या माशाला वाम मासा, इल मासा किंवा बाम मासा असे म्हणतात. या माशाच्या मधोमध एकच काटा असतो आणि तेही काटे मोठे मोठे असतात, त्यामुळे हा मासा खाण्यासाठी खूप सोपा आहे. आता या माशाला मॅरिनेट करण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं खारट हवं आणि त्यानंतर एक मोठा टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व मसाला आपल्याला प्रत्येक पीसला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. मॅरिनेट केलेले फिश आपल्याला अर्धा ते एक तासासाठी बाजूला ठेवायचे आहे, जेणेकरून आपण लावलेला मसाला फिशमध्ये चांगला मुरेल आणि आपल्या फिशच्या प्रत्येक तुकड्याला छान अशी चव येईल. लहानपणी आमच्याकडे हा मासा भरपूर वेळा व्हायचा, कारण की एकदा तो सोलायला खूप सोपा, काटे पण लवकर लवकर निघायचे आणि त्याचबरोबर तो मऊ मऊ असल्यामुळे तो अजून जास्त आवडायचा. या ठिकाणी मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आणि आता एक एक पीस आपल्याला या पद्धतीने या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल छान व्यवस्थित तापलेलं हवं आणि या मासाला आपल्याला कुठलंही कोटिंग करायचं नाही, आपल्याला हे मासे असेच तळायचे आहे.
आता मासे तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला प्रत्येक साईड पाच पाच मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. पाच मिनिटामध्ये हा मासा एक साईडने व्यवस्थित शिजतो. आपल्या माशाची एक साईड व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा हा मासा तळून घेणार आहोत. असं केल्यामुळे जो माशाचा मसाला आहे तो सुद्धा निघत नाही आणि माशाचे तुकडे तुटत नाही. चला आता आपल्या माशाचे सगळे पीसेस व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी साधे सोपे मसाले बनवून अगदी रुचकर असे आपले वाम फ्राय तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली असेल तर महिमा क्रिएशन चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.